काय भाव दिले आप्पा कांदे?
आज चांगली ठेस नाही, काय भाव विचारते भाऊ? 250 रुपये यायचा.
कधी?
आता मागे 5-6 दिवस तेव्हा.
6 दिवसापूर्वी.
हा, आता काय?
चांदवड,
बोकड जर आहे. बोकड जरा लासलगाव.
निफाड.
निफाड तालुका.
चालतंय. महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर यूट्यूब चॅनलवरती स्वागत. आज 20 डिसेंबर 2024 आणि संध्याकाळचे 4 वाजले. संध्याकाळी 4 नंतरचे लाल कांद्यांचे काय बाजारभाव आहे आपण ते जाणून घेणार आहोत. आणि मार्केट जे आहे ते कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील नाशिक जिल्ह्यामधलं मार्केट, त्यामध्ये आज संध्याकाळी 4 नंतरचे काय बाजारभाव आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सकाळी जे लिलाव झाले आणि संध्याकाळी जे होता त्याच्यामध्ये काय फरक आहे बाजारभाव ते आपण बघणार आहोत. तर बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. आणि चला जाऊया आणि जाणून घेऊ आजचे बाजारभाव. तर 3 लाईन पिकअप आहे मित्रांनो कांद्याच्या. तर इकडं ट्रॅक्टर पण आहे आणि 3 नंतर लिलाव वगैरे चालू झालेले लवकर. तर 2 लाईनींचे झाले आणि एक लाईन शेवटची चालू आहे ट्रॅक्टरची, बाकी पिकअप वगैरे राहिले. तर एकंदरीत का संध्याकाळी 4 म्हणजे 3 नंतरचे मार्केट काय आहे कांद्यांसाठी, लाल कांद्यांसाठी ते आपण बघणार आहोत. काय भाव गेला?
1852.
1852.
हो.
कोणत्या गावचे
कुंभारी.
आहे का? संपला मग कांदा अजून किती निघाला अजून?
आहे ना. आहे अजून एक गोटा आहे.
आधी काय भाव गेला?
हो.
आधी काय भाव गेला याच्या अगोदर?
पहिलाच आणला.
पहिल्यांदा आणलं का तुम्ही? आणला भाव कमी झाला का?
हा.
चालतंय. गावातून काय भाव चालू आहे? पहिले चालू होते गावातले, पहिले काय भाव चालू होते?
चालू होते ना.
पण 10 एक दिवसापूर्वी
होते ना 4,000-4,500.
तुम्ही काढल्यानंतर कमी झाला का?
कमी झाला.
चालतंय चालतंय. कशी क्वालिटी सध्या मालाची दरवर्षीपेक्षा?
चांगली आहे जरा.
दरवर्षी डाऊन राहते, यावर्षी बरे. ओके.
माल बरा झाला बाबा.
हा ना, चालतंय. किती भराल कांदा?
हो.
कांदा किती भराल ट्रॉलीमध्ये?
15-16 किलो.
15-16 क्विंटल. किती किलोमीटर आहे इकडून?
16-17 किलोमीटर.
सकाळी का बरं नव्हते आले?
कापायचं होईल नव्हतं.
हा ना, <laughs> ताजा माल आहे बा.
दादा मग.
ओके, धन्यवाद. 1800. कोणत्या गावचं?
याची आली कोंबडवाडी.
कोंबडवाडी. बरं, काय भाव दिले आप्पा कांदे?
751, 751, 700.
किती? 851. गोल्ड 700. गोल्टी का?
हां,
चालतं. कोणत्या गावचे? दोपळ इथलेच आहे जवळ.
हे
ते दोपळ चांदवड. गोल्टीच राहिले का नवीन अजून मोठा माल पण आहे?
मोठा पण आहे, पण मग लेट आहे.
गोल्टी किती निघाला अजून?
गोल्टी पहिली संपली आज.
हे नवीन चालू झाले का?
हां,
चालतं. किती लागला आता कांदा?
कांदा 1.5 एकर होता.
किती चांगला किती निघाला?
चांगला निघाला 40 क्विंटल.
आणि गोल्टी
गोल्टी 15 क्विंटल.
चांगला ॲव्हरेज दिला नाही त्याच.
का चांगला.
किती निघत एकरी तुमच्या इकडे तरी?
एकरी
100, 125.
125 क्विंटल.
यावर्षी कमी निघाला मग.
हा, या वर्षी अर्धाही नाही.
मागच्या वर्षी काय निघालं?
मागच्या वर्षी 125.
आणि भाव
भाऊ भाव काय 1600.
हेच होते भाऊ. चालेल. याच्या अगोदर काय भाव गेले ते चांगला माल?
चांगला माल जायला 1750.
1700, 1750. म्हणजे आत्ता चालू होईल बा तुमचं. चालतंय, धन्यवाद. काय भाव दिले आप्पा कांदे?
18.5.
18.5. चालतंय. कोणत्या गावचे म्हटलं?
परसूल परसूल.
परसूल. ओके. कोणतं बियाणं आहे?
चव्हाण चव्हाण.
चव्हाण कंपनी. घरचंच आहे का दुकानातून आणलं?
दुकान दुकान.
दुकानातून. कसा आहे रिझल्ट? ॲव्हरेज काय निघाल?
आवरेज चांगला आहे पण नाही बाजार नाही ना.
बाजार नाही. किती निघाल ॲव्हरेज एकरी तुम्हाला?
हा,
एकरी काय निघाल कांदा?
या एकरात निघेल जवळजवळ 100 क्विंटल निघेल.
100.
याच्यावर हो, एकत्र.
दरवर्षी विकत घेताय का? घरचं नाही टाकते. काय भाव गेले मित्र?
1760.
1760. ते आहे का? कसे खाते काय का चांगलं कांदे आहे का?
नाही, कांद्याचे ना.
वर्ष खराब झाले का?
आता हे पाऊस जास्त होता ना आमच्याकडे.
हां, कोणत्या गावचा?
दोडा.
दोडांब. चालतंय. किती भराल ट्रॉली?
हे 15 क्विंटल.
संपले काय मग?
नाही, आहे ना अजून.
किती निघतील अजून?
अजून एक दोन ट्रॅक्टर.
एक दोन ट्रॅक्टर. किती लागला होता
हे 2 एकर लागले होते.
आणि किती निघाले आतापर्यंत ट्रॅक्टर?
काय 2 एकर मध्ये काही नाही, काय 50-60 क्विंटल.
फक्त पावसाने जाम झाले.
हा, पावसाने जाम झालं.
चालतंय. घरचंच बियाणं आहे काही?
हा, करते.
ओके. काय भाव दिला आप्पा?
1925.
1925. वाळेल कांदा आहे का?
हा, 4-5 दिवसाचा आहे.
कोणत्या गावचे?
पुरी सोलोपुरी.
शेलूपुरी, चांदवड.
हा, चांगलं
किती अजून कांदा?
आहे ना अजून 4-5 आल्या बस.
तरी 4-5.
म्हणजे काढायचं काम चालू आहे.
लेट झाला का थोडा कांदा? कांदा
काय करणार आता, काढायलाच लेट झाला, माणसं आहे अगो.
लवकर 15 दिवसापूर्वी असता तर भाव भेटला असता चांगला.
नाही मग पहिले ऐकले ना 4000, 3650.
हा ना, लाल कांदेच का?
हा, लाल.
चालेल. दुसरा प्लॉट चालू आहे का?
हा.
चालतंय. काय भाव दिला आप्पा?
हा, 1800.
काय भाव दिला? 1800. कोणत्या गावचा कांदा आहे?
पिंपळ पिंपळ.
पिंपळस. कोणता तालुका?
चांदवड.
चांदवड. किती लागला होता?
1 एकर.
1 एकर. संपला काय मग?
नाही, आज सुरुवात आहे.
सुरुवात केली, लेट झाले पण.
बाजार पडले, सुरुवात झाली.
चालतं. याच्या अगोदर आणला होता का नाही? याच्या अगोदर आणला होता कांदा?
हा, परवा दिवशी आणला होता.
काय भाव गेला? काय भाव गेला परवा दिवशी?
परवा दिवशी 2000.
2. आज कमी झाला.
हा, आज कमी झाला, 1800च गेला.
किती भरलं ट्रॉली टोटल?
ट्रॉली बसल 31, साडे.
31.5 क्विंटलपर्यंत. चालतंय. काय भाव दिला आप्पा कांदा?
कांदा 1825.
1125. किती दिवस वाळवला आहे?
5 दिवस.
5 दिवस वाळवला आहे का? कोणत्या गावचे?
बाहेर.
बाळ. ओके. संपला काय मग?
नाही, आहे ना.
किती लागला होता?
कांदा लागला आता 6-7 बिघे.
7 बिघे. काय ॲव्हरेज काय निघाली एकरी अंदाजे?
ॲव्हरेज काय आता हिरळून कांदे काढले, अजून पाठीमागचे काढायचे.
हा ना, आता सुरुवात केली का? लवकर पाहिजे होते जरा, भाव भेटला असता.
लवकर पाहिजे होते, पण मग आता काय पावसा अभाव आहे, नेमकी काढायला आले, पाऊस झाले, त्याच्यामुळे लेट होऊन गेले 8 दिवस.
लेट होऊन गेलं. हा पहिलाच आणलाय ट्रॅक्टर?
नाही, दुसरं आहे, तसे विकेले पहिले.
हा ना,
4000, 3700, 3400, 3-4, हो, 3 ट्रॉले ऐकल्यात.
विळून काढेल बघ. आता जास्त मार्केट डाऊन झालं.
आता जास्त डाऊन झालं.
चालतं. किती भरेल ट्रॉली?
ट्रॉली बरोबर 27-28.
27-28. घरचाच एक ट्रॅक्टर?
हा, ट्रॅक्टर करतो.
चालतं. कसं काय भाडं घ्या त्या ट्रॅक्टरचं जर असलं तर?
आमच्या इथून तरी 2200-2300 रुपये भाडं.
22-23. ओके.
काय नाही, वाळून गेले कान जास्त विकायला.
काय भाव दिला मित्र?
1200 एका.
1200.
गोल्टी.
गोल्टी. किती भराल ट्रॅक्टर?
12-13 क्विंटल.
संपले काय मग कांदे?
नाही, हाय आज.
किती निघतील?
50 क्विंटल.
गोल्टी का चांगला माल आहे?
चांगला आहे. तिकडे पाहू.
हा ही गोल्टी नाही नाही, ही गोल्टी आहे का?
ही गोल्टी.
हां, घरी चांगला माल आहे.
घरी चांगला माल.
याच्या अगोदर विकला का चांगला?
हो, विकलाय.
काय भाव?
4000, 4500, 4200 असेल गेलं.
हां, तुम्हाला पैसे झाले हो.
काही विशेष नाही.
पैसे
आवरेज नाही, आवरेज नाही निघेल.
ॲव्हरेज नाही दिलं.
नाही.
एकरी किती निघाला एकरी?
एकरी काय 20 क्विंटल आवरेज निघलं फक्त.
फक्त 100 किती निघा तुम्हाला असं एकर?
फक्त. एकरी 80 क्विंटल आवरेज निघत.
लय मोठा लॉस आहे.
लई मोठा लॉस.
खतं पाणी तर तेवढेच गेले असतील.
खत गेले, खर्च जास्त झाला, उत्पन्न नाही, त्याच्यात बावरी वस आले.
कशाने पातळ झाले? पावसामुळं.
पावसामुळे झालं.
मागच्या वर्षी काय भाव होते मग?
मागच्या वर्षी 3, 3.5, 4000 होते.
ॲव्हरेज पण चांगलं होतं.
आवरेज बरोबर.
या वर्षी जरा अवघड आहे.
या वर्षी आवरेज कमी आहे का बंद झाला?
चालू आहे ना, चालू आहे, चालू बोला.
या वर्षी आवरेज कमी आहे, भावही कमी झाले आणि खर्च जास्त आहे.
हां हां, लॉसच आहे मोठा.
लॉस.
काय मार्केट कमी होण्याचं काय कारण वाटतं अंदाज?
मार्केट कमी व्हायचं कारण आवक तर काय एवढी विशेष नाही आहे.
हां,
परंतु मी मग आता गव्हर्नमेंटनं जर काही निर्यात बिर्यात बंद केली तर नाही सांगू.
काय भाव दिला मित्र?
1370.
1370. गोल्टी आहे का?
गोल्डी गोल्ड.
कोणत्या गावचे?
गोयगाव.
बोयगाव, निफाड, चांदवड.
तांदूळ.
संपले काय मग कांदे?
संपले संपले.
शेवट आहे. पहिले काय भाव दिले?
पहिले 4000 पासून 1500.
4000 ते 1500. उतरत आला बा जसं जसं. चालतंय, धन्यवाद. काय भाव दिले आप्पा तुमचे?
ते गेले 2051.
2051. कोणतं बियाणं आहे?
बियाणं हे घरचंच आहे.
घरचं आहे का?
हो.
गुलाबी गुलाबी कलरचं दिसतंय थोडं थोडं.
गुलाबी म्हणजे ते पहिलं येलोराचं घ्यायला होतं आणि मग त्याला 2-4 वर्ष झाले, पण मग आपण घरी तयार करीत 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 चाललो त्याच्यानंतर.
हां हां हां, दरवर्षी तेच कांदे लावून मग बियाणं तयार करायचं.
हा, आता याच्यामधून आहे ना मस्त कलर कलरचे निवडायचे आणि मस्त लावून द्यायचे.
हां हां, अच्छा, म्हणजे जास्त लाल डार्क कलरचे निवडायचे बुवा.
हा हा, कलर कलर. आता थोडासा याच्यामध्ये जुना गावठी होता ना, तो छाटीत चालायचा.
हां, चालतंय. संपले काय मग कांदे?
नाही, अजून भरपूर आहे.
पहिले काय भाव गेले याच्या अगोदर?
ते 3900.
39.
हा, आज 8 दिवस.
म्हणजे 8 दिवसात भाव कमी झाला बुवा.
8 दिवसात भाव कमी झाले, लई मोठी हानी झाली.
काय कारण असेल भाव कमी होण्यास?
काय आता आपल्याला शेतकऱ्याला काय सांगता येईल?
<laughs> वातावरण का काय वातावरण तर क्लिअर आहे.
हा, नाही, वातावरणाचा काही दोष नाही हो.
आवक काय जमते मी काय एवढी नाही.
हवा काय नाही, पण मग आता असं आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि कांद्याचे भाव पडले.
हां, <laughs> बरोबर आहे. चालेल. का भाव दिले आप्पा?
2190.
किती?
2190.
2190. चालतंय. किती दिवसाचा कांदा वाळवेला?
हा, 5 दिवस वाळवला.
5 दिवस. कोणतं गाव?
गाव खडक माळेगाव.
खडक माळेगाव, लासलगाव.
हा, लासलगाव जवळ.
लासलगाव जवळ आहे ना तिकडं मार्केट?
लासलगाव जवळ आहे, पण मग ते लासलगावचं काम एवढं हिशोबात नाही ना.
हा ना, <laughs>
सगळं बकाल काय मी तिकडे. मग आपलं यावा इकडं.
बरं आहे. किती भराल ट्रॉली?
ही ट्रॉली यायला पाहिजे साधारणतः 33-34 क्विंटल.
33-34.
हो,
कांदा तसा मजबूत आहे बा, चांगला साईज आहे.
जायला लावल्या. कष्ट लय केले, पण आता भाव नाही ना.
वरती जाळ्या पण.
सरकार असं नाही झालं आपलं.
<laughs> हा हा, पहिल्यांदा आणलाय का ट्रॅक्टर?
काय कर त्याला मग. पहिल्यांदाच आणला.
पण मागं चांगला होता 10 एक दिवसापूर्वी.
मागा चांगला होता ना, कंबरच मोडला. आता शेतकरी नाही जगत आता.
<laughs> जास्त आवक वाढली आणि माल मार्केट डाऊन केलं,
आवक वाले शेतकरी मेला, आता नाही जगत.
अवघड आहे. मागच्या वर्षी होता कांदा, लाल कांदा, काय भाव दिला तो?
मग काय कर. मागच्या वर्षी होता ना. मागच्या वर्षी असाच 17, 18, 21, 22 पर्यंत हीच रेंज होती.
हीच रेंज होती मग
खर्च खूप आहे,
दरवर्षी. दरवर्षी तेच हा खर्च पूछ. मग यावर्षी काय ॲव्हरेज निघाल एकरी, काय वाटतं?
खर्च खूप आहे. आवरेज का असं निघत यावर त्यातून चोटून आणली.
तरी
आता शेतकरी नाही जगत, शेतकरी मेला आता.
<laughs> तरी काय निघाल तुम्हाला, किती निघाल एकरी
एकरी काय 30-40 किलो निघाला बाहेर.
फक्त?
मग काय आता पावसानं सडून गेला सगळं.
दरवर्षी किती निघतो मग?
दरवर्षी जवळजवळ एकरी जर म्हणलं तर 100 किलो पर्यंत जातो.
100 क्विंटल.
हा, चालूच आहे 50च्या आती.
पावसामुळं
पावसामुळं, पाऊस झाला, शासनाचं धोरण, खादी खतं महाग, GST, खूप खूप अवघड आहे.
<laughs> मोकार खर्च झाला असेल.
सरकार मजा करतं, शेतकरी मरत आहे.
तर काय ते दरवर्षीच आहे ते, काय नवीन तर काही नाही शेतकऱ्यांसाठी.
दरवर्षी मग काय काहीच नाही, काहीच नाही. शेतकरी जगतच नाही, काहीच काहीच नाही.
त्याला काय पर्याय नाही शेतकऱ्याला, दुसरं करावंच लागणार आणि विकावंच लागणार काही भाव <laughs> चालतंय.
दोरी घेऊन आत्महत्या करेल, दुसरा काय पर्याय.
मित्रांनो, एक लाईन ट्रॅक्टरचे लिलाव बघितले, काय भाव गेले. आता पिकअपमध्ये पण बघू जरा, माल तिथं कमी असतो ट्रॅक्टरच्या तुलनेत, तर तिथं काय अंदाज आहे, तिथं काय मार्केट गेलंय, तिथं काय भाव गेलाय ते पण बघू आणि शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. 18.5. बर, कोणत्या गावचे कांदे?
केरवाडी.
केरवाडी. संपले काय कांदे? किती?
चालतंय. पहिले आणले ते का नाही?
पहिले युवर गावाला 1150.
काय भाव दिले? 1150. इकडे जरा चांगला भाव गेला.
हा, इथं आज बरा गेला. इकडे भाव कमी
चालतंय. किती भराल गाडी? गाडी किती भराल?
किती वर? 13.
13 क्विंटल. चालतंय. काय भाव दिला आप्पा? काय भाव दिला?
500 रुपये गेला.
खाते का?
खाते.
चालतंय. कोणत्या गावचे?
खडक ओझर.
संपले काय कांदे?
चालू आहे कांदे आता. हे जरा गिराळेल होते, त्याच्यातले खात घेते हे थोडे खराब झाले पहिल्या पावसात.
अच्छा, चांगले काय भाव लागले पाठीमागं?
चांगले जाते 3000च्या आसपास.
तुमचे गेले का?
आमचे जाईल एक ट्रॅक्टर 3800 रुपये जाईल. आता काल एक गेला होता 2150.
हां, 3800 कधी गेला होता?
3800ला आता जवळ 8 एक 8-10 दिवस.
8 10 दिवसापूर्वी.
जाऊ आताच भाव जरा आता कमी झाला.
आता कमी झाला.
काल आता 1950 गेला.
हा ना. सकाळी का दुपारी?
सकाळच्याला होता.
दुपारी आणि सकाळी काय फरक पडतो का नाही?
फरक थोडासा नाही, काही विशेष नाही पडला.
50 एक रुपये.
हा,
चालतंय. किती भरायला गाडी?
गाडी बरं 5-7 क्विंटल.
5-6 क्विंटल.
हा.
चालतंय. काय भाव दिले बाबा कांदे? किती? 1400. गोल्टी का?
गोल्टी, सुपर गोल्टी.
1400 रुपये.
हा, सुपर गोल्टी.
कोणत्या गावचे?
आडगाव.
आडगाव. कोणतं?
आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा, चांदवड. किती भराल गाडी?
गाडी भरायला 15 किलो.
संपले काय मग कांदे?
कांदे भरपूर आहे अजून, पण बाजार
बाजार नाही. चालतंय. काय भाव दिले आप्पा? 1855. कोणत्या गावचे?
हा.
रानवट. इथलेच आहे बा.
येते का आता?
किती भराल गाडी? काय अंदाज?
गाडी काय 18 आहे.
18 क्विंटल. त्याच्या अगोदर काय भाव गेले ते?
याच्या अगोदर काही 2700 पर्यंत आहे.
2-3 दिवसापूर्वी. चालतंय. तुमचे काय भाव गेला?
19.
1900. कोणत्या गावचे?
कानमंडळ.
कानमंडाळे. चालतंय. किती कांदा लागेल?
सांगा.
हा.
कांदे किती लावले म्हटलं?
आणि मग 10 बिघे.
10 बिघे.
हा.
आता किती आणले त्याच्यातले?
त्याच्यातले काय दोन चार गाड्या ऐकल्या.
2-4 गाड्या.
हा.
काय चांगला भाव गेला की नाही पहिली गाडी?
हा, पहिले गेले.
किती?
41 42.
10 दिवसापूर्वी.
10 2300 24.
हा ना. आता किती निघतील अजून गाड्या काय?
अजून ते चार पाच सहा गाड्या.
4-5-6 गाड्या. चालतंय. घरचंच आहे का बियाणं?
हा, घरचं.
चालतं. काय भाव दिला मित्र?
2000.
2000 रुपये. कोणत्या गावचे? कोणत्या गावचे?
विसापूर.
कोणता तालुका? येवला. चांद लासलगाव जवळ आहे का पिंपळगाव तुम्हाला? तिकडं काय मग मार्केट डाऊन आहे काय?
इकडं काय असा माल
हा ना, तिकडे आवक जास्त असेल माझ्या मते.
हा, आवक भरपूर आहे.
किती किलोमीटर पडतं मग तुम्हाला?
40 किलोमीटर.
40. किती भरेल मग गाडी?
24 क्विंटल.
24. सगळा माल इकडंच आणलाय का आतापर्यंत पिंपळगाव?
हो, सगळा.
किती निघाला होता तरी?
आमचा 500 क्विंटल.
500 क्विंटल सगळा इकडंच विकला. चालतं. याच्या अगोदर काय भाव गेला?
5400, 5300,
म्हणजे पहिल्यापासून तुमचा माल इकडं चालू आहे.
5700.
चालतं. कोणता लाल कांदा?
चायना.
हा लाल कांदाच ना.
हा, लाल.
काय भाव दिला मित्रा?
1880.
1880. कोणत्या गावचे?
उर्दूळ.
तालुका?
हा, चांदवड.
चांदवड. किती लावेल आहे कांदा असं?
अजून आहे ना 6-7 एकर.
6-7 ट्रॅक्टर?
Acre acre.
Acre.
सुरुवात झाली. हा, ते येरवळून आणलं थोडंसं जगभर.
आत्ता सुरुवात झाली. किती निघाल काय वाटतंय एकरी?
ते साधारणतः निघतील ना
नाही नाही, एकरी एकरी सांग फक्त किती एकरात तरी?
एक तीन एक ट्रॅक्टर.
1.5 एक ट्रॅक्टर.
तीन एक ट्रॅक्टर.
3 ट्रॅक्टर, 90 क्विंटलपर्यंत. ओके. दरवर्षी किती एवढाच निघतो? नाही, या वर्षी काय बागामध्ये पावसामुळे ॲव्हरेज ना?
ॲव्हरेज कमी आहे या वर्षी थोडं वातावरणामुळे.
पहिला काय भाव दिला होता याच्या अगोदर 10 एक दिवसापूर्वी?
याच्या आधीचा 3400 एक जायला, एक 3800 जायला.
म्हणजे 15 एक दिवसापासून चालू आहे.
हो.
चालतंय. हे किती भराल गाडी?
थोडा आहे हा 13 एक क्विंटल.
गाडीमध्ये काय आणला एवढा कांदा आहे मग ट्रॅक्टरमध्ये?
हा, थोडासा होता ना राहिला.
हा, विराळून आणलाय ना. चालतंय. सकाळीच येत आहे का संध्याकाळीच दरवेळेस?
सकाळीच येतोय, पण आज थोडा राहिला तर मग मला.
लेट आणलं. काय फरक पडतो का सकाळ संध्याकाळमध्ये भावात?
मग 400-500 रुपयाचा फरक आहे.
किती? 400-500 रुपयाचं. चालतंय. काय भाव दिले आप्पा कांदा
आज चांगली ठेस नाही. काय भाव विचारते भाऊ?
तरी?
1800 रुपये. 1800 की.
1800. याच्या अगोदर काय भाव दिले ते?
3500.
कधी?
3800 रुपये यालता.
कधी?
आता माझा 5-6 दिवस तेव्हा.
6 दिवसापूर्वी.
हा, आता काय आहे? हा, 6 दिवस काय, 15 दिवस झाले. नाही ना, हा बरं, 10-12 दिवस बरोबर.
कोणत्या गावचे कांदे?
ही बोकड रे.
चांदवड,
बोकड रे. बोकड असेल गाव.
निफाड.
निफाड तालुका.
चालतंय.
पुढे.
काय भाव दिले?
2600.
2600. एक नंबर माल आहे. 15 दिवसापूर्वी असता तर 5000 गेला असता. कोणत्या गावचे?
वडगाव.
कोणतं?
वडगाव वडगाव.
वडगाव. लास्ट चांदवड. चांदवड का निफाड?
चांदवड.
चांदवड ना. सगळा असाच आहे का माल? किती लावेल असा कांदा?
आहे 2-3 एकर.
3 एकर. याच्या अगोदर आणला होता का नाही?
होते ना.
काय भाव दिला?
5000.
5000पर्यंत.
4700.
किती? 10-15 दिवसापूर्वी.
हा मग.
चालतंय. जरा लेट झाला. हा लेट झाला माल. चालतंय. किती भरेल गाडी?
27 बघा बसायला.
किती?
27.
27 क्विंटल गाडी पिकअप. भरपूर माल बसतो. चालतंय. कोणतं घरचं ना बियाणं आहे? बियाणं आहे का दुकानचं आहे?
नाही नाही, का नारायण जण आहे ना.
नारळी घरचं. चालतंय.
काय 2100 रुपये गेले.
2100. कोणत्या गावचे कांदे? कोणता तालुका?
चांदवड तालुका.
चांदवड.
कमी गेले.
तर मार्केटच डाऊन झालं तेव्हा काय? याच्या अगोदर काय भाव गेले?
हे 46 जायले, 5000 रुपये जायले, 46 जायले, 3500 रुपये जायले.
हे याच माल जबरदस्त एक साईज माल आहे.
काय 2100 रुपये गेले हो.
किती लावेल कांदे?
काय बरं काय बरं 26 काय गेले.
किती लावेल कांदा म्हटलं?
कांदा लावेल 10 बिघे कांदे.
संपला काय मग?
सुरुवात आहे आताशी,
आता सुरुवात, त्यात भाव कमी झाले, अवघड आहे.
भाव कमी झाले, काहीच खर्च नाही भेटायचं.
किती एकरी किती खर्च झाला असेल अंदाजे
एकरी मग 50-60 हजार रुपये खर्च आला असं लाल कांद्याला.
लाल कांद्यांना?
औषध ओळं टाकल्या कोण त्याला औषध चालू आहे पावसामुळं.
पावसामुळं जास्त खर्च वाढला,
10-15 हजार रुपये वाफालाच खर्च औषधाचा.
अवघड आहे.
आणि कांद्याला तर वेगळे,
उन्हाळा तेवढे पावडर नसतील लागत
उन्हाळ्याला नाही लागत एवढे औषध, तेवढे लाल औषध लागत आहे.
त्याच्यात. असं मार्केट
त्याच्यात असं मार्केट काय करणार शेतकरी दड्ड्यात जाईल ना.
शेतकऱ्याचं दरवर्षी हेच होतं काय, शेतकऱ्याला काय पर्यायच नाही दुसरा. <laughs>
काय आता लावले नाही तर खाणार काय?
काय शेतीशिवाय पर्याय नाही दुसरा, काय करू असं नाही शकत का डायरेक्ट बंद.
आपलं असं आहे का, शेती करावंच लागत आहे ना,
तेच आहे ना, किती नाही विकलं तरी करावंच लागणार.
करावंच लागत आहे. ते 500 का जायना, 1000 का जायना, 5000 का जायना.
काय शेतकरी धर्म आहे, करावंच लागणार. चालतंय. तर मित्रांनो, संध्याकाळी 4 नंतरचं हे कांदा मार्केट होतं, बाजार भाव होते आणि सरासरी तुम्ही बघितले काय आहे आणि शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे. बाकी ॲव्हरेज रेट क्वालिटीनुसार ठरवलं जात आहे, क्वालिटी जशी असेल तसा भाव भेटतोय, पण सध्या तरी भाव कमी झाले हे नक्की आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण जय हिंद, जय महाराष्ट्र.